आज भारतीय जनता पार्टीच्या वांगीच्या उपोषणासाठी पाठिंबा देण्यासाठी वडे रायबागवरून त्या ठिकाणचे ग्रामस्थ, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या सर्वांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. तसेच आमच्या तालुक्याचे तरुण तडफदार नेतृत्व, आमच्या तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष विकासराव सूर्यवंशी हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सर्व इतिवृत्तांत सांगितलेला आहे. आपली सर्व हकीकत या उपोषणाची बातमी त्यांनी प्रदेश स्तरावरती असेल, जिल्हा स्तरावरती असेल सांगितलेली आहे. त्यांनी सांगितले की भारतीय जनता पार्टीची कार्यकर्त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका घेतलेली आहे आणि आपली सत्ता असताना भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे की कुठल्याही कार्यकर्त्यावरती अन्याय झाला नाही पाहिजे, अशा प्रकारे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. या ठिकाणी जे वडेरायबागचे सर्व कार्यकर्ते आलेले आहेत, कालच त्यांच्याकडे ग्रामसभा झाली. दुर्दैवानं त्या गावात अनेक वर्षापासून काँग्रेसचं जे सरकार आहे ग्रामपंचायतीमध्ये, त्यांनीच या ठिकाणी एक घाट घातला आहे. काल अशाच प्रकारे त्यांच्याकडे ग्रामसभा होती, त्या ठिकाणी अशीच दंडेलशाही झाली. त्या ठिकाणी खोटे गुन्हे कार्यकर्त्यावर दाखल करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्या ठिकाणीही वांगी ग्रामपंचायतीसारखीच अवस्था आहे. महिला सरपंच त्या ठिकाणी आहे, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी कारभार हा पतिदेवाच्या मर्जीने चालू आहे. त्या सर्वाची हकीकत आज ते स्वतः सर्व नागरिक उत्स्फूर्तपणे आज वांगीच्या या भारतीय जनता पार्टीच्या उपोषणस्थळी येऊन सांगतायत की भारतीय जनता पार्टी वांगीचा हा जो मुद्दा आहे हा वांगीपुरता मर्यादित नाही. ही काँग्रेसची भ्रष्ट राजवट, काँग्रेसची अन्यायकारी राजवट ही संपूर्ण तालुक्यात लागलेली कीड आहे आणि ती कीड आपण मुळापासून उप उपटून टाकली पाहिजे, संपवून टाकली पाहिजे. या सर्व कार्यकर्त्यांचा असा पवित्र आहे, या देशामध्ये काँग्रेस शिल्लक नाही, या राज्यामध्ये काँग्रेस शिल्लक नाही, या जिल्ह्यामध्ये कुठं काँग्रेस ठेवलं नाही, या तालुक्यात पण आम्ही काँग्रेस ठेवणार नाही. कारण की काँग्रेस म्हणजे खोटे गुन्हे दाखल करणारा पक्ष झालेला आहे. काँग्रेस म्हणजे महिला सरपंचाला खुर्ची बसवायचं आणि भाऊला बनवायचं आणि त्याच्या मागे पतीने राजकारभार करायचा, अशा स्वरूपाची विचित्र प्रकार आणि संविधानाला हरताळ फाडण्याचं फासण्याचं कृत्य हे काँग्रेसची जुलमी राजवट ग्रामपंचायत करत आहेत. कडेगाव तालुक्यामध्ये अशी भयानक वस्तुस्थिती असून कालपासून मलाही बरेच फोन आले, ज्या ज्या ठिकाणी काँग्रेसची ही ग्रामपंचायत राजवट आहे त्या ठिकाणी अशाच स्वरूपाचे धंदे चालू आहेत. ग्रामसभेत बोलू दिलं जात नाही, ग्रामसभेत दंडशाही केली जाते, ग्रामसभेत मारलं जातं. ग्रामसभेत कालच त्यांच्या इथला प्रसंग त्यांनी वडेरायबागचा सांगितलाय. सरपंच महिला सरपंच आहे पण त्याचा पतीच सगळा सगळा कारभार बघत असतो. त्यांना अग्रेसिव्ह होऊन खोटा गुन्हा दाखल करण्याचा कालच प्रयत्न केलेला आहे. म्हणजे किती शोकांतिका आहे. भारतीय जनता पार्टी वांगीमध्ये अशा स्वरूपाचं याच विषयाला धरून आंदोलन चालू आहे की महिला सरपंचाच्या कामात पतिदेव हस्तक्षेप करतात.
ही बाब फक्त वांगीपुरती आता मर्यादित नाही. जिथं जिथं काँग्रेसची भ्रष्ट राजवट आहे, महिला सरपंच आहेत, त्या ठिकाणी त्यांचे पतिदेव हस्तक्षेप करतात. काँग्रेस या संदर्भात काही बोलत नाही. त्यामुळे वडेरायबागचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी आलेत आणि त्या भ्रष्ट जो सरपंचाचा पती आहे वडेरायबागचा, त्यानं यांच्यावरती खोटी तक्रारी दिलेल्या आहेत. आता हे सर्व ग्रामस्थ इथून या उपोषण स्थळापासून चिंचणी वांगी पोलीस स्टेशनला जाणार आहेत. त्यांचा गुन्हा एवढाच होता, ग्रामसभेमध्ये आवाज उठवणं, ग्रामसभेमध्ये भ्रष्टाचाराबद्दल बोलणं, ग्रामसभेमध्ये अन्यायाबद्दल बोलणं आणि बोललं तर काँग्रेसची झुंडशाही गुंडशाही करून ते आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात. परंतु त्यांना मला वारंवार सांगणं आहे, आमचं केंद्रात सत्ता आहे, आमची आमची राज्यात सत्ता आहे, जिल्ह्यामध्येही आमचं प्राबल्य आहे. एका दुक्का सोडला तर तुमचं इथं चालत नाही. असं असतानाही ज्यावेळी काही नसताना भारतीय जनता पार्टीने संघर्ष केला आहे. रस्त्यावरती लढणारी पार्टी आहे आणि या पार्टीला लढायचं कोणी शिकू नये. त्यामुळे जिथं जिथे अन्यायाचा प्रहार होईल, जिथं जिथं भ्रष्टाचार वाढेल, तिथं भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व कार्यकर्ते आवाज उठवू. मग ते वडेरायबाग असू देल, वांगी असू देल, कुठलंही गाव असू देल, आम्ही एकजुटीने आमच्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली विकासरावाने आम्हाला शब्द दिलाय, ज्या ज्या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये अन्याय अत्याचार होईल त्या ठिकाणी ही आग धगधगती राहिली पाहिजे. काँग्रेसची भ्रष्ट राजवट सत केंद्रातून गेली, राज्यातून गेली, या ग्रामपंचायतीमधून हद्दपार केल्याशिवाय सगळ्यांनी स्वस्थ बसायचं नाही असा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. मी वडेरायबागचे जे ग्रामस्थ आले त्या सर्वांचं मी आभार मानतो. आपण या ठिकाणी आलात, आमच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवला. तुम्ही अशा स्वरूपाचं उपोषण करा. जर कुठलाही बी डी ओ सी ओ ऐकत नसेल तर त्याला आपण घरचा रस्ता दाखवू. आपण आता अन्याय अत्याचार सहन करायचं नाही. नरेंद्र मोदी असतील, आमचे देवेंद्र फडणवीस असतील, त्यांची भूमिका स्पष्ट आहे. भ्रष्टाचाराला सहन करायचं नाही, झिरो टॉलरन्स अगेन्स्ट करप्शन अशी भूमिका आपली आहे. आगामी काळात आपण ते सहन करू नका. कुठलीही मदत लागली तर आमच्या अध्यक्षाने आम्हाला आश्वासन दिलंय, सगळ्या प्रकारची मदत करू. पोलीस स्टेशन असेल, बी डी ओ असेल, सी ओ असेल, ज्या ठिकाणी अन्यायाबद्दल जर ते लोक प्रोटेक्शन देत असतील, सी ओ ऐकत नसेल, ग्राम विकास मंत्र्यांना सांगू, मुख्यमंत्र्यांना सांगू, बी डी ओ राऊत साहेब यांच्याबद्दल बऱ्याच तक्रारी यांच्या सुद्धा आहेत, अनेक अर्ज केले तर तो बी डी ओ कारवाई करत नसेल, मी वडेरायबागांना करायला सांगतो, तुम्ही आंदोलन करा, त्या बी डी ओला आपण कोंडून घालू. जोपर्यंत काम आमचं होत नाही तोपर्यंत त्याला खुर्चीवर उठून देणार नाही. तो शासनाचा नोकर आहे, आपला आपला नोकर आहे, आपल्या कराच्या पैशातून त्याला पगार घेतो, आपलं काम करण्यासाठी त्याला नेमलंय. कुठल्या आमदार खासदाराचं काम जर तो करत असेल तर त्याला त्याचा जागा दाखवल्याच्या स्वस्त बसायचं नाही. त्यामुळे आपल्या सर्व ग्रामस्थांचं मी आभार मानतो. आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने आले. या ठिकाणी आपले माजी सभापती तालुक्याचे सुद्धा आले, त्यांचाही मी आभार मानतो. सर्व ग्रामस्थ वडेरायबागकर तसेच आमचे खेराडे वांगीवाले जे ग्रामस्थ आलेत, दत्तात्रय सूर्यवंशी आहेत, त्यांचे सर्व सहकारी आहेत, त्यांचंही या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, भारत माता की, भारत माता की.
हम तुम्हारे साथ हैं. तुम्हारे साथ हैं.
वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भवानी, जय भवानी. धन्यवाद.